बरोबर आले. हा थांब इथं, इथंच थांब, इथंच थांब. ई बंद आहे बघ.
हॉन्टेड.
कसं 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 कसं
हॉन्टेड
तू तू समोर बघून चालव.
काका संत्री हॉन्टेड घर बघ.
ते बघ तिथं काय.
pune सिरीज पार्ट थ्री मध्ये तर आज आपण आलो आहोत व्हिडिओ शूट करायला holkarpul या bridge वरती. तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या ह्याच्यामध्ये, कारण आता शूट पण कंप्लीट झालं ना, तर आम्ही चाललोय घरी. चला निघा तुम्ही पण. चले भाई झालं चल. हे असली लोक जे असं गाडीवरती मांडे त्याचं हे बघ कुठे चाललंय पुले, मांड्या घालून बसलाय, एक पाय वाकडा करून बसलाय. आता लोक जे मांड्या घालून जातात ना हायवेनी, आता बिंडो का लोक आहे तुमच्यासारखे, चुकून पाचला पडलं ना बाराच्या भावात जाईल डायरेक्ट. आता कुल्यावर आपटला ना बसता उतरना पण ती गाडी आठवण, तो हायवे आठवण. काय करायचं मांडे घालून बसून जाण्याची गाडीवरती? कुठं पाचला पडलं तर काय होणार, किती भावात पडेल ते. आयला अवघड आहे बाबा. ह्याच्यापेक्षा आपला प्रीत्या परवडला माहिती का तुला? <laughs> व्हिडिओ काढतो का? ह्याच्यापेक्षा भाऊ आमचा प्रीत्या परवडला माहिती का? आयला पडलं तरी काय टेन्शन ना भाऊ, आधी डांबर आहे, डांबराला डांबर पडलं काय होत नाही. <laughs> हॅपी बर्थडे प्रीत्या. फुल कॉन्फिडन्स आहे आपल्याला, बर्थडेच व्हिडिओ आहे जरा. आणि तूच हरामी, तूच माझ्या अकाउंट वर व्हिडिओ टाकला, मला माहित पण नसतं, मला डायरेक्ट लाईक दिसतं, story ला लाईक केला, रिप्लाय आले, तेव्हा मला कळलं की तू टाकले म्हणून. Holkar Bridge हे पुण्यातील सर्वात bridge आहे. भारताच्या अठराशेच्या दशकात माधवराव पेशवे यांनी हा पूल बांधला होता.
सिनेमॅटिक.
राव होळकर, हा माधवराव पेशवेंनी यशवंतराव होळकर यांच्या तुझ्या आईच्या गावात थांब की जरा. अठराशेच्या दशकात अठराशे ए अरे पुलाच्या खाली स्मशानभूमी, होळकर पुलाच्या खाली. त्यांनी थोडी पेशान बेबी, मातृभाषा हिंदी. काही शूट चालू आहे, शूटची ही तयारी चालू आहे. नेहमी जर्किन घालतोय कारण आम्ही होळकर पुलावर. तुझ्या इच्छा का? कारण मी होळकर पुलावर आहे. आ आई माहित नव्हतं मला याच्या खाली स्मशानभूमी. आयुष्यपत मी तर चुकून पण येणार नाही रात्री इथं. आता असं म्हणतात बाबा इथले लोक, ते बाईबीची आत्मा दिसती, ते आत्मा आपल्या उरावर बसायची खरं खरं असेल तर. स्मशानभूमीवरती पूल कोण बांधता बाई, येडे आले का ते? नाही पण ते खूप आधी बांधलं ना, पण तो मला वाटतं त्याच्यानंतर लोकांनी स्मशानभूमी केली असेल का काय माहिती.